आज आपण एक वर्षाच्या लहान मुलीचा ड्रेस शिवायला घेणार आहे. हा त्याचा कपडा आहे आणि हा आपला अस्तर आहे. आपलं हे माप आहे आणि आपल्याला असा पॅटर्न घ्यायचा आहे. चला आपण कटिंगला घेऊया. हा कपडा आहे, याचे पहिला काट कापून घेऊया आपण, काट बाजूला काढूया. हे आपले काट कापून झाले. आता हा कपडा उलट आहे, याची घडी घालायची. पहिला डबल फोल्ड आणि हा उलटा भाग आहे आणि अशी आपल्याला खालचा घेर आंब्रेला घ्यायचा आहे. आपली उंची सोळा आहे, तर मी सात इंच वरील कमरेच्या वरील भाग घेईल आणि नऊ इंच खाली घेईल. त्यातले माझे काठ तीन इंचाचे आहेत, तर मी ह्याच्यामधून दोन इंच मायनस काठसाठी करेल आणि सात इंचाचा मी घेर घेईल. सात प्लस एक इंच शिलाईसाठी, तर मी आंब्रेलाचा घेराची उंची आठ इंच घेईल. इथून हा आठ इंच. मी ही आठची खून केली आहे. आता मी वरून मोजते, हे सात आहे. आता हा पूर्ण राऊंड मी सातचा सातचा करून घेते आणि हा गोल फिरवू. आता हा आपल्याला किती पाहिजे ते आपण काढूया. तर आपण हा घेर आठ घेतला. आता हे काठ जे येणार आहेत हे आपण दोनचे तयार ठेवायचे, तर आपल्याला एक इंच प्लस करून हे तीनचे घ्यायचे, जे आपण काठ कापून काढलेले आहेत.
ते जरा कळंगूट एकदम
आता हा भाग आपल्याला छाती
थांब जरा बघू दे काय मॅनेज
अठरा आहे प्लस दोन इंच करणार आहे आपण, तर वीस. तर आपल्याला हा भाग शोल्डर, मुंडा आणि हा आपल्याला वीसचा चौथा पाच येतो, तर पाच घ्यायचा आहे. तर आपण हा घेरा मोजून बघू. हा माझा सव्वा पाच येतोय, तर मी हा एवढा घेते. आता आपण हा कट करून घेऊ. कट करायच्या आधी आपण हा पूर्ण राऊंड पण मोजून बघू. हा पंधरा आहे, तर हा पूर्ण पंधराच्या खुणा करून घेऊ. हा आपला पुढचा आणि पाठीमागचा भाग झाला. हा आपला आतला भाग आहे. आता आपण इथं काट लावणार आहे आणि वर मी आता पहिला मागील भाग घेते कटला. मी हे दीड इंचाची लाईन आखून घेतले, कारण की ही काच बटन पट्टी आहे. मी हे पाठीमागच्या भागामध्ये एक्स्ट्रा कापते. आता मी इकडून शोल्डर घेईल आणि ही वर सरळ लाईन ओढली. उंची किती पाहिजे आपल्याला? आठ इंच पाहिजे. सात इंच तर एक इंच आपल्याला मार्जिनिंगसाठी आठ इंच. तर आता मी शोल्डर इकडून घेते. शोल्डर मला किती पाहिजे? चार इंच. सात आहे, सातच्या अर्ध साडेतीन, अर्धा इंच मी शिलाई मार्जिनसाठी घेते आहे आणि दीड इंचाचा गळा घेते आणि पाठीमागचा गळा दीड इंचच घेते. हा बॉक्स आणि इथं हलकासा सेप, जास्त खोल नाही, उतळच. जेवढा आपण चार इंच शोल्डर घेतले तेवढाच आपण चार इंच मुंडा पण घेणार आहे.
हा फक्त पाठीमागचा भाग आहे, मी डबल करून घेतला आहे. आणि पाठीमागचा मुंडा शेप द्यायसाठी एक अंदाजे तुम्ही गोल घेऊ शकताय, सिंपल. आणि त्याच्या थोडासा आतून पुढचा येईल, पण मी पुढचा दुसरा कापणार आहे. आणि हा आपली छाती अठरा आहे, त्या दोन इंच प्लस केला वीस झालं, वीसचा चौथा पाच येतोय आणि पाऊण इंच मी पुढं मार्जिनिंग सोडले. कमर पण सेम, लहान मुलांचं दोन्ही माप सेम येतं. हे पाच इंच आणि थोडंसं मार्जिनिंग, पाऊण इंच मार्जिनिंग सोडलं. आणि ही दीड इंच काच बटन पट्टी एक्स्ट्रा कापलेली आहे. इथे मी कट मारून घेते, कारण की इथून आपली फोल्ड करायची काच बटन पट्टी. आता इथून मी हा आपला एका बाजूनं हा फोल्ड होणार आहे, एका साईडला बटन येतील आणि एका साईडला पूर्ण फोल्ड होणार आहे. हे हा लुक येईल. शिवताना हे दाखवेलच मी तुम्हाला. हा जो आपण काच बटन पट्टी वाढवले ना, ते आपण फोल्ड करून घेऊ बस. आता हा कपडा दुसरा वाला आहे, ह्याला एक असा घडी घाला आणि हा असा याच्यावर ठेवा. हा सिंगल आहे, डबल घडी घातली मी. परफेक्ट ठेवा, एक दोन पिन लावून घ्या.
तंतोतंत तसाच कट करा. आता काय करायचं आहे, पुढचा गळा जिथं आपण दीड घेतला होता तो थोडा वाढवून दोन घेऊया आणि मुंडा सेप थोडासा आतून खोल करूया. बस, पुढच्या भागामध्ये एवढा चेंज करायचा आहे. पुढचा गळा आपण दोनचा केला आणि मुंडा सेप हलकासा खोल केला. हा आपला कटिंग झालेला आहे. पुढचा मागच्या भागाचं आपण सेम असा अस्तर पण कटिंग करणार आहे. हा आपला राहिलेला कपडा आहे, हा डबल फोल्ड आहे. मी त्याला अजून एक हा चार पदरी फोल्ड केला, एक पिन लावते. आता राहिलेल्या कपड्यात आपल्याला फुगा फुगा बाही कट करायची. तर लहान बाळाची बाही असल्यामुळं दोन इंचाचीच बाही पाहिजे, तर खाली काट आपला अर्धा इंचाचा येईल, तर मी अडीच इंचाची बाही घेते. तयार बाही आपल्याला साडेचार इंचाचीच पाहिजे आणि पुढं सॉरी दोन इंच फुग्यासाठी खूप झालं, लहान बाळाचं आहे, आणि साडेचार इंच पुढं बाही अडीच आहे, अडीच चार द किंवा एक इंच. इथं खाली मी दीड इंच आली, दीड इंच खाली आली आणि ही बाही सेप अर्धा इंच वर फुग्यांसाठी आणि हा पुढचा भाग.
इथं फुग्या येतील, थोडा पफ येईल आणि इथं छोटीशी लाल किनारी येईल. हे आपलं अस्तर आहे. मी हे थोडं थोडं आखून घेतले. आता मी असं कट करणार. हे आपलं कटिंग पूर्ण झालेलं आहे. हे मागील भागाचं, खालील भागाचं अस्तर आहे. हा ह्याच्या खाली लावायला काट आहेत. हा पुढील भाग, हा मागील भाग आणि ही आपली बाही. आता आपण शिवायला.